लोकसभा निवडणुकीच्या आधीच हे बजेट आलेलं आहे. बजेटमध्ये विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत मनीबीच्या शिवानी दानीजी आहेत. मॅम, काय सांगाल, बजेट काय आहे याच्यात?
विकासाभि विकासाभिमुख बजेट आहे हे निसंदेह. दोन हजार सत्तेचाळीस साली जर का भारताला विकसित भारत व्हायचं असेल तर कशाप्रकारे आपला रोडमॅप असायला पाहिजे हे सांगणारं हे बजेट आहे. सर्वसमावेशक असं बजेट आहे. महिला असतील, गरीब असतील, तरुण असतील, अन्नदाता असतील, या सर्वांना उद्देशून हे बजेट अतिशय चांगल्या प्रकारे तयार केलेलं आहे. सत्तेचाळीस लाख कोटींचं बजेट आहे यावर्षीचं, ज्यापैकी साधारण तीस लाख कोटी हे आपले रेव्हेन्यू रिसीट्स असतील. सोळा लाख कोटीचं फिस्कल डेफिसिट आहे. Fiscal deficit to G D पीचे आकडे कंट्रोलमध्ये ठेवण्यामध्ये सरकार यशस्वी झालेलं आहे. आणि त्यांनी हे पण नमूद केलं की इलेक्शननंतर पुन्हा विकसित भारतचा रोडमॅप मांडणारं बजेट ते घेऊन येतील. फार जास्त पॉप्युलिस्टिक बजेट हे नाही आहे. इलेक्शनच्या आधी खूप चांगल्या घोषणा कर युजली केल्या जातात, पण तशा कुठल्याही प्रकारच्या आकर्षक घोषणा या बजेटमध्ये केलेल्या दिसल्या नाही. सर्वसमावेशक, विद्यार्थ्यांना फोकस केलेलं, अमृत पिढीला फोकस केलेलं हे बजेट दिसतं आहे. विकासाला फोकस केलेलं हे बजेट दिसतं आहे. त्यामुळे सामान्य जनतेला नक्कीच विकासाच्या दिशेनं भविष्य अतिशय सुखकर करणारं हे बजेट आहे.
अ, सर्वसामान्यांसाठी काय विशेष आलेलं आहे या बजेटमध्ये आणि त्यासोबतच सोलर पॅनलसाठी ही वेगळ्या बजेटमध्ये तरतूद केली आहे, काय आहे ती?
कर प्रणालीमध्ये कुठलेही बदल या बजेटमध्ये केलेले नाही आहे. त्यामुळे कर वाचला किंवा जास्त झाला अशा प्रकारची कुठलीही सूचना या बजेटमध्ये नाही आहे. पण एक कोटी घरांवर रूफटॉप सोलर पॅनल्स लावण्यात येतील आणि त्याद्वारे साधारण तीनशे युनिट्सपर्यंत मोफत प्रत्येकाला वीज मिळणार आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. चाळीस हजार सा सामान्य बोग्या या वंदे भारतच्या दर्जाच्या बनवणार आहे. ही अतिशय सामान्य जनतेसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. टायर टू टायर थ्री सिटीजला विमान प्रवासाशी जोडलं जाणार आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. रोड ट्रान्सपोर्ट असेल, डिफेन्स असेल, याचं बजेट वाढवण्यात आलेलं आहे. ही एक सामान्य जनतेसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.